जय श्रीराम मित्रांनो, आज आपण आलो आहोत मनोज डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. मनोज भाई यांच्या फार्मवरील या गाय पाहता विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि प्रत्येक गायची डिटेल आपण जाणून घेतली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून तुम्ही अशा पद्धतीच्या गायी खरेदी करू शकता. प्रत्येक गायचे वेत, दुधाची क्षमता आणि किंमत हे आपण जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. पहा मित्रांनो, हे समोर पाहताय अशा प्रकारच्या गायी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेले असतात आणि शंभर टक्के दुधाची खात्रीची गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई हे प्रसिद्ध आहेत. पाहताय आपल्या चॅनलवरील व्हिडिओ हे फक्त शेतकऱ्यांसाठी असतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असली तर लगेच संपर्क करू शकता. अशा गायी उपलब्ध आहेत आणि प्रत्येक गायीची किंमत आपण जाणून घेतलेली आहे, दुधाची क्षमता, वेत आणि किंमत. त्यामुळे लगेच व्हिडिओ पूर्ण पहा आणि गाय खरेदी करा. पाहताय मोठ्या मापाच्या गायी आहेत. खरेदी करायचं असेल तुम्हाला तर साधारण पन्नास हजाराच्या पुढे रेट चालू आहे. डायरेक्ट संपर्क करून गाय खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण मनोज डेअरी फार्म वाळकी मनोज भाई यांच्या फार्मवर आलो होता आणि त्यांच्या फार्मवर मित्रांनो कमीत कमी बजेटच्या गायी आणि जास्तीत जास्त बजेटच्या अशा दोन प्रकारच्या गायी. वरची गाय काय दर होईल हिचा?
पंचावन्न सांगतोय आपण, पन्नास पर्यंत सोडू त्याला.
पन्नास पर्यंत सोडताय.
हो, तरी दहा आठ नऊ लिटर तर दूध पक्क देणार ती.
दुधाची क्षमता काय राहील? पक्क देईल. एक नंबरची गाय आहे मित्रांनो, कमी बजेटमध्ये आहे. मित्रांनो आपल्या बाजारामध्ये गायी येतात, बाजारात ज्या गायी येतात त्या फसवेगिरीचा व्यवसाय जास्त असतो आणि मनोज भाई यांच्याकडे तसलं काही अडचण येणार नाही. डायरेक्ट यायचं, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची, सडाचे अंगाची पूर्ण खात्री मिळते आणि वेलेली असेल तर
हो, एकदम गॅरंटी. दूध काढून दोन्ही टायमाला तुम्हाला देऊ.
हा दोन नंबरच्या गायचं काय होईल मनोज भाई?
ही बी पहिला रोची.
पहिला रोज आहे का?
हो, तिचे साठ हजार म्हणतोय, पण पंचावन्न हजाराला देऊ.
काय होईल? पंचावन्न हजाराला देत आहे. किती दिवस बाकी?
हे आठ दिवस घेईन.
आठ दिवस घेईल का? पाहताय मित्रांनो गायचा कलर पहा, गायची क्वालिटी पहा आणि तुम्हाला यापेक्षाही टॉप क्वालिटीच्या गायी हव्या असतील तर व्हिडिओ पूर्ण पहा, सगळे व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. गाय खरेदी करायचा असेल तर नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
काय होईल म्हणले फायनल?
पंचावन्न हजार रुपये.
दोन नंबरचे काय पंचावन्न हजार फायनल.
हो.
हिचं काय सांगता वेलेल्या गायचं?
वेलेले आज तिसरा दिवस आहे. आत्ता आठ लिटर दूध भरतंय त्याला.
दोन टायमाचं मिळून
चीक हो, चार चार लिटर चीक काढतोय मी त्याला.
दहा लिटर देईल.
दहाच्या वर दूध देईन गॅरंटीने, बारा लिटर दूध देईन.
किती होईल फायनल? किमतीच किमतीच कसं होईल?
किमती सत्तर हजार रुपये सांगतो, पासष्ट पर्यंत सोडू आपण.
पासष्टला देत आहे,
हो. आणि इथं आले ह्या मागं पुढं होतं मग लयला आमचे गिऱ्हाईक आलं थोडंफार करावं लागेल.
कमी जास्त करून देत आहे. मित्रांनो, यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहताय आणि डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट करताय. उद्या जर काही अडचण येतात आपल्या चॅनलवर, काही अडचण आली तर आपण समर्थ आहे, पण इतर ठिकाणचं आपण गॅरंटी देत नाही. मनोज भाई यांची शंभर टक्के खात्री आपल्या चॅनल मार्फत दिली जाते. आजपर्यंतचे अनेक व्हिडिओ आहेत मनोज भाई यांचे आपल्या चॅनलवर. जर तुम्हाला असे तीन नंबरची गाय खरेदी करायची, किती होईल म्हणजे फायनल?
पासष्ट हजार रुपयाला सोडू.
पासष्ट हजारात दुधाच्या खात्रीत गाय उपलब्ध होईल. लगेच कॉन्टॅक्ट करा. तीन नंबरची गाय. मनोज भाई, चार नंबरची गाय आहे, काय होईल?
तिचे फायनल आपल्याला साठ हजार रुपये घ्यायचे.
साठ हजार घेतात. दूध किती आहे सध्या?
हो. याला दूध आहे दहा लिटर आत्ता चालू.
दहा लिटर चालू आहे. किती दिवस झाली वेलेली?
चौथा दिवस आहे आज.
चौथा दिवस आहे. पाहताय मित्रांनो, मनोज भाई, लोकांना ओरिजिनल गिर गाई आणि मीडियम रेंजच्या गिर गाई, ह्या मीडियम रेंजच्या बरोबर आहे.
हा,
हा, तर मित्रांनो, हे मीडियम रेंज मधल्या गिर गाई आहे. तुम्हाला ओरिजिनल गिर गाय घ्यायची असेल तर पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला लगेच. ही चार नंबरची गाय, किंमत काय फायनल?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये तुम्हाला वेलेली गाय, दहा लिटर दुधाची, कोणी देत नाही गॅरंटी एवढी. मनोज भाई खात्री देतात. पाहताय, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. चार नंबरची गाय आहे. मनोज भाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हट.
काय सांगता मनोज भाईचं?
त्याचे पंच्याहत्तर सांगून सत्तर हजार रुपयाला देऊ. आणि व्यवहाराला आले तर मागं पुढं व्यवहाराला होईल.
सत्तर हजाराला द्या. हा, कमी करून देताल.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. किती नंबरची ती मनोज भाई?
पाच नंबरचे
पाच नंबरची गाय. काय फायनल म्हणले?
सत्तर हजार रुपये म्हणतोय त्याचे.
सत्तर हजार म्हणताय. दुधाची खात्री देताय शंभर टक्के?
हा, आता का पण ती आत्ता सडाची अंगाची गॅरंटी देऊ आपण.
शंभर टक्के.
हो.
ओके. पाहताय मित्रांनो, वेलेली गाय असेल तर दुधाची खात्री झाली दिली जाते आणि वेलेली नसेल तर सडाची नांगाची खात्री दिली. पाहताय, अशा पद्धतीची गाय आहे.
सडाची फड बघा त्याची.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. सहा नंबरची गाय आहे. पाच नंबरची ना?
पाच नंबरची.
पाच नंबरची. मनोज भाई, सहा नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
त्याचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो मी त्याचे, सत्तर हजार रुपयाला देऊ.
पंच्याहत्तर सत्तर हजाराला देत आहे का?
हो.
दुधाची काय क्षमता राहील त्याची?
हे चौदा पंधरा लिटर दूध, चौदा लिटर तर पक्क दूध देईन.
सहा नंबरची गाय किती दूध देईल म्हणले?
चौदा लिटर.
चौदा लिटरची खात्री देत आहे.
हो, आता वेळ आहे ती,
वेलेली नाही ना अजून? वेल आहे का?
पण समोरवाला आपल्याला सांगतो त्या हिशोबाने आपण सांगतोय दुधाचं नाही.
किमतीच कसं होईल तिचं?
सत्तर हजार रुपयाला देवी,
सत्तर हजारात मित्रांनो गाय उपलब्ध आहे.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगतो मी.
दुधाची खात्री किती?
चौदा लिटर दूध दे.
चौदा लिटरच्या पुढे दूध देईल. गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा.
गायची खाली कास बघा, सड पारुंबे एकदम क्लिअर.
सहा नंबरची गाय येते
आता सडाला अंगाला तुम्हाला गॅरंटी राहील ती, शंभर टक्के गॅरंटी राहील.
शंभर टक्के. सात नंबरच्या गायचं काय सांगता मनोज भाई?
ही पहिला रू कारवडी,
हा, किमतीच कसं होईल हिचं?
हिची एक्क्याऐंशी हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
एक्क्याऐंशी हजारात देत आहे.
हो,
पाहता मित्रांनो काशाचा आकार पहा.
प्युअर जातीची कारवड, भावनगर बेरीत,
किमतीच कसं होईल म्हणजे फायनल?
एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार फायनल होईल.
हो,
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट स्वतः या, गाय पारख करा आणि गाय खरेदी करा. दुधाची क्षमता किती राहील अंदाजे?
आता पहिला रू ती तरी दहाच्या वरच दूध काढीन पहिला रू.
हा,
काय फुल मोठ्या मापाची ना कारवड.
पाहता मित्रांनो गाय खरेदी करायची असेल ही तर लगेच संपर्क करून खरेदी करू शकता. सात नंबरची गाय आहे. मनोज भाई, ही आठ नंबरची कालोड पहिला पहिला रोज दिसते ना?
हो, पहिला रोची चार दाताची आहे. याचे पंच्याण्णव हजार किंमत सांगतो,
फायनल किती आहे?
कमी जादा होईन या होराला आले तर.
हा हा दुधाची क्षमता
दूध देईन ही चौदा पंधरा लिटर कार.
चौदा पंधरा लिटर दूध दे.
हो,
तुम्हाला मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर किंमत सांगितलेली आहे आणि क्वालिटी पहा. ज्याला गाईतलं कळते
फुल मोठ्या मापाची कारवड.
त्याने गाय खरेदीसाठी या. किती होईल म्हणले फायनल?
पंच्याण्णव हजार सांगितले, मागं पुढं होईन या होराला बसले.
हा चालतं. मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. दुधाची क्षमता किती राहील म्हणजे?
चौदा पंधरा लिटर दूध.
आठ नंबरची ना मित्रांनो, शंभर टक्के खात्री द्या आणि वेल्यानंतर दुधाची खात्री दिली जाईल.
हो, आत्ताचा सडाला अंगाला तुम्हाला पक्की गॅरंटी राहील, शंभर टक्के खात्री राहील. हो,
नऊ नंबरची गाय काय सांगतो मनोज भाई?
ही गाई पंधरा दिवस टाइम आहे त्याला अजून.
पंधरा दिवस टाइम आहे ना मित्रांनो.
हो,
काशाचा आकार पाहून घ्या, सडाचा अंतर पहा. किमतीच कसं होईल हिचं?
याचे एक लाख पाच हजार रुपये सांगतोय आपण.
एक लाख पाच हजार रुपये सांगताय.
हम्म.
तिकडून तिकडून एक लाख पाच हजार सांगताय.
पाच हजार.
फायनल काय होईल?
हो, फायनल मागं पुढं होईल, पंच्याण्णव नव्वद पर्यंत सोडू आपण.
पंच्याण्णव नव्वद पर्यंत सोडताय.
हो,
क्षमता काय राहील दुधाची?
दूध देईन सोळा सतरा लिटर गाई.
सोळा सतरा लिटर. मित्रांनो पाहताय मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. क्वालिटी पहा गायची. कोणची जाते म्हणले ही?
भावनगर बेरेड आहे.
भावनगर ब्रड आहे.
हा,
पाहता मित्रांनो माथा वगैरे पाहून घ्या गायचा आणि स्वभाव पहा.
मनोज हा मनोज भाई, ही दहा नंबरची गाय काय होईल?
त्याचे सत्तर हजार रुपये सांगतोय आपण.
सत्तर हजार सांगता यावर बसल्यावर
मागं पुढं होईन औरात बसले.
असं का?
हो, ही सोळापर्यंत दूध देणी गाय, दुसऱ्या येताची.
दुधाची काही क्षमता राहील? मित्रांनो दहा नंबरची गाय आहे, खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. दुसऱ्या त्याची का?
हो,
मनोज भाई आज किती आहेत सगळे आपल्याकडे?
आज अकरा गाय आहेत आपल्यापाशी.
अकरा गाई आहेत.
हो,
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर ह्या दहा दाखवल्यात, अजून एक गायकडे आतमध्ये.
आतमध्ये
मनोज भाई ही वेलेली गाय काय सांगता यायचं?
या पस्तीस हजार रुपयाला द्यायची आहे आपल्याला. एक पाच सहा लिटर दूध चालू आहे आता त्याला.
पस्तीस हजाराला द्यायची. खाली काय आहे?
गोर आहे खाली.
खाली गोरा आहे.
हो,
पाच सहा लिटर दोन टायमाचं मिळून.
मिळून. हो, पस्तीस हजार रुपये सांगतोय आपण त्याचे.
किमतीच कसं होईल फायनल सांगताय, मग कमी होईल ना?
हो, कमी होईन त्याच्यात.
पाहताय मित्रांनो वेलेली गाय आहे, तुम्हाला दुधाची गॅरंटी सहित ही गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.